पर्यावरण संवर्धनाला चालना देण्यासाठी प्रशंसनीय प्रयत्न म्हणून न्यू इंग्लिश स्कूल मिरज माजी विद्यार्थी संघटना आणि परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्ट मिरजच्या संयुक्त विद्यमाने प्रोग्रेसिव्ह स्कूल मिरज या शाळेच्या आवारात वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन केले होते. पर्यावरणीय कारभाराचे महत्त्व अधोरेखित करणारा हा कार्यक्रम जागतिक पर्यावरण दिनाच्या अनुषंगाने करण्यात आला. यावेळी शाळेच्या अध्यक्षा श्रीमती पडियार आणि प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर विनोद परमशेट्टी यांच्या उपस्थितीने कार्यक्रम घेण्यात आला. शाळेचे मुख्याध्यापक प्रकाश भंडारे यांनी या पाहुण्यांचं स्वागत केलं. यावेळी 50 झाडे लावण्यात आली. डॉक्टर विनोद परमशेट्टी यांनी आपल्या भाषणात वृक्ष लागवडीची गरज सांगून संपूर्ण पावसाळ्यात असे उपक्रम सुरू ठेवण्याची इच्छा व्यक्त केली. पर्यावरणाप्रती असलेल्या त्यांच्या समर्पणाने अनेकांना प्रेरणा दिली. मिलिंद अग्रवाल यांनी विनोद परमशेट्टी यांच्या व्यापक वृक्षारोपणाच्या मिशनमध्ये सहभागी होण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे यशस्वी सूत्रसंचालन अजित पोद्दार यांच्या अथक परिश्रमामुळे झाले. डॉक्टर विकास पाटील, डॉक्टर सूर्यकांत वावळ, आतिश अग्रवाल, मंदार वसगडेकर, विशाल पाटील, संजय कानडे, संदीप पितालिया, प्रभात हेटकाळे यांच्यासह मान्यवरांनी आपल्या उपस्थितीने कार्यक्रमाची प्रतिष्ठा वाढवली. या व्यतिरिक्त स्थानिक सदस्य आणि शाळेतील अनेक शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी उपस्थित होते, ज्यामुळे या ग्रीन उपक्रमात समुदायाचा सहभाग वाढला. यावेळी आभार प्रदर्शन करताना अध्यक्षा पडियार यांनी सर्व सहभागींचे आभार व्यक्त केले आणि प्रत्येकानं शालेय आणि पर्यावरणविषयक उपक्रमांशी संलग्न राहण्याचे आवाहन केले. वृक्षारोपण कार्यक्रम हा न्यू इंग्लिश स्कूल मिरज शाळेचे माजी विद्यार्थी आणि परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्टच्या समाजासाठी शाश्वत आणि हरित भविष्य घडवण्याच्या वचनबद्धतेचा पुरावा आहे.
आणि असं ठरलं गेलं की मंदारचा जो वाढदिवस होता त्या दिवशी संकल्प केला गेला की आपण हे एक वर्षभर ट्री प्लांटेशन करूया आणि त्याचं औचित्य साधून आज पहिला आम्हाला प्रोग्रेसिव्ह इंग्लिश स्कूलमध्ये हा योग मिळाला की आज 5 तारखेलाच ट्री प्लांटेशनची सुरुवात करायला. मगाशी मिलिंद अग्रवाल सरनी म्हटल्याप्रमाणे शक्यतो महिन्यातनं दोनदा आम्ही करायचा मानस ठेवतो. हा मान्सून संपूस तोपर्यंत अग्रवाल सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहून आमचे डेट्स तुम्हाला देऊ आम्ही आणि त्या त्या डेटला आपलं जर वेळ असेल तर नक्की या आणि आमच्या ह्या कार्यक्रमाला हातभार लावा अशी मी सगळ्यांना नम्र विनंती करतो. Thank you.